अंबाजोगाई शहरातील बोरुळ तलावात आढळला कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह. अंबाजोगाई शहरातील बोरुळ तलावात एका अज्ञात व्यक्तीचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तरंगताना आढळून आला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून मृतदेह बाहेर काढला. मात्र मृतदेहाची ओळख अद्याप पटलेली नाही. मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत असल्याने कोणाचा आहे हे शोधणे पोलिसांसमोर मोठे आवाहन ठरत आहे. या घटनेमुळे बोरुळ तलावा परिसरात मोठी गर्दी झाली होती. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान अंबाजोगाई शहर पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न सुरू केले असून तपास गतिमान केला असल्याची माहिती समोर आली आहे.